अरे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन, कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. अरे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन, कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. नको प्रलोभने, नको कुणाचा दबाव. नको प्रलोभने, नको कुणाचा दबाव. नको कशाचीही सक्ती, नको करू भाव. नको कशाचीही सक्ती, नको करू भाव. नको घेऊ मताचे पैसे, नको घेऊ मताचे पैसे, का उगाच मिंधेपण. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. अरे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन, कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. नमस्कार, मी alka joshi. येत्या 20 नोव्हेंबर रोजी विधानसभेच्या निवडणुका संपन्न होत आहेत, तरी प्रत्येक मतदाराला नम्र विनंती करीत आहे की आपल्याला संविधानाने दिलेला हा बहुमोल मतदानाचा अधिकार आपण या ठिकाणी बजावूयात. आपला नेता आपण निवडूयात, आपल्या देशाचा विकास आपण घडवूयात. आणि म्हणून आपल्याला मिळालेले अनमोल हे मतदानाचा अधिकार आपण येत्या 20 नोव्हेंबर रोजी बजावणार आहोत. धन्यवाद.